उंचगाव येथील शिवाजीनगर मणेरमळा इथं दत्तकला मेडिकल ग्राहकांच्या सेवेत दाखल झाला आहे. गुरुवारी दिनांक चार रोजी या मेडिकलचा उद्घाटन समारंभ पार पडला. केडीसीएचे अध्यक्ष, एम एस सी डी एचे संघटन सचिव मदन पाटील, वारणा कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर जॉन डिसोजा, तसेच उंचगाव लोकनियुक्त सरपंच मधुकर चव्हाण, न्यू कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सचिन पिशवीकर यांच्या शुभहस्ते हा उद्घाटन सोहळा पार पडला. शिवाजीनगर मणेरमळा इथं दत्तकला मेडिकल ग्राहकांच्या सेवेत दाखल झाल्यानं तेथील ग्राहकांची उत्तमरित्या सोय होणार आहे. सुशांत यादव आणि वैशाली यादव या दाम्पत्यामार्फत हे मेडिकल ग्राहकांच्या सेवेत दाखल झालं आहे. यावेळी केडीसीएचे उपाध्यक्ष डी एम पाटील, केडीसीएचे सहसचिव रशीद पठाण, उपसरपंच वैजयंती यादव, ग्रामपंचायत सदस्य श्रीधर कदम, शिवाजी मगदूम, सामाजिक कार्यकर्ते बाळासो यादव, शामराव यादव, दीपक पाटील, जयप्रकाश वर्धम, अजित माने, डॉक्टर अनिल लोंढे, डॉक्टर स्वाती कार्वेकर, डॉक्टर ऋषभ चौगुले, डॉक्टर रमेश बागडी यांच्यासह शिवाजीनगर मणेरमळा परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. News Marathi चोवीससाठी असित बनगे, kolhapur.